सोलापूर ते मुंबई विमानसेवा ताजी अपडेट ऐका आमदार देवेंद्र कोठे यांची ही मुलाखत. या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
Solapur शहर मध्यचे धडाडीचे आणि संवेदनशील, मी मुद्दाम धडाडीचे आणि संवेदनशील हा शब्द वापरते कारण Solapur शहरातील अनेक छोट्या मोठ्या गोष्टींकडे त्यांचं सातत्यानं बारकाईने लक्ष आहे. Solapur ते गोवा ही विमानसेवा सुरू झाल्यानंतर सोलापूरकरांना प्रतीक्षा होती की सोलापूर ते मुंबई ही विमानसेवा कधी सुरू होईल. या संदर्भातच आज आमदार देवेंद्र कोठे हे आपल्याशी बोलणार आहेत. देवेंद्र दादा, नक्की Solapur ची विमानसेवा सोलापूर ते मुंबई ही कोणत्या टप्प्यावर आहे?
सर्वप्रथम मी सर्व सोलापूरकरांचं अभिनंदन करतो की अनेक वर्ष आपली जी सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू होण्याची मागणी होती, त्या मुंबई विमानसेवेचा मार्ग आता मोकळा झाला आहे. आज राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाने या Solapur मुंबई, सोलापूर पुणे मुंबई या विमानसेवाच्या व्ही जी एफला मंजुरी दिलेली आहे. मी यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ तसेच विशेषतः Solapur चे पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांचे मनापासून आभार मानतो की सोलापूरकरांची तीव्र भावना लक्षात घेता त्यांनी सातत्याने ह्या विषयात लक्ष घालून पाठपुरावा केला, त्यामुळं या व्ही जी एफ प्रस्तावाला मान्यता मिळाली आहे. लवकरच कदाचित याच ऑगस्टमध्ये विमानसेवेला सुरुवात होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. किमान तिकीट विक्री का होऊ नये या ऑगस्टमध्ये सुरू होईल हा विश्वास मला वाटतोय करून.
दादा, विमानसेवेच्या प्रश्नासंदर्भात आपण सातत्यानं आवाज उठवला, जयकुमार गोरे पालकमंत्री असतील तसेच मुख्यमंत्र्यांकडे सातत्यानं आपण पाठपुरावा करत आहे. आता रविवारी परत मुख्यमंत्री Solapur दौऱ्यावर येत आहेत, या निमित्तानं Solapur चे कोणते प्रश्न आपण मांडणार आहात?
आमची अधिवेशनाच्या काळात वर्षा निवासस्थानी जी बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये Solapur चे प्रमुख चौदा प्रश्न मी साहेबांकडे मागणी केलेली आहे. त्यात हा मुद्दा देखील होता की साहेब आपण गोव्याची विमानसेवा सुरू केलेली आहात, परंतु आता आम्हाला मुंबईची विमानसेवेची मागणी आहे, धार्मिक पर्यटनासाठी तिरुपतीची सुद्धा मागणी आहे, तर याचीही आपण लवकरात लवकर सुरुवात करावी ही मागणी त्या बैठकीत केली होती. त्या अनुषंगाने साहेबांनी यात लक्ष घातलं. एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी मला सांगावीशी वाटते की ज्यावेळी Solapur ला आषाढीच्या दौऱ्याच्या वेळेस साहेब आले होते त्यावेळेस मी आणि सचिन दादा आम्ही दोघंही साहेबांना Solapur मुंबई विमानसेवेबद्दल बोललो होतो आणि साहेबांनी यात लक्ष घालून ती फाईल कुठल्या स्टेजला आहे याची बाबत आम्हाला कल्पना दिली होती व मी असेल, माझे सर्व सहकारी असतील, जे माझे मुंबईचे काम पाहणारे पी ए असतील, हे सगळ्यांनी आम्ही डे टू डे याचा फॉलोअप घेऊन पालकमंत्री गोरे साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही याबाबतची अपडेट द्यायचो आणि ज्या ठिकाणी अडचण असेल त्या ठिकाणी त्यांच्या स्तरावरनं अधिकाऱ्यांना सूचना होऊन आज अखेर कॅबिनेटमध्ये ह्याला मंजुरी मिळाली. हा सगळ्यात मोठा टप्पा या विमानसेवेतला होता, कारण का एखादी विमानसेवा सुरू करणं हे ह्याच्यापेक्षा ती दीर्घकाळ टिकणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि जे गॅप फंडिंगचा विषय होता त्याला राज्य शासनाने मंजुरी दिल्यामुळं आता विमानसेवेंना निश्चितच खात्री असणार आहे की ही विमानसेवा कायमस्वरूपी टिकेल. त्यामुळे लवकरच Solapur मुंबई विमानसेवेला सुरुवात होणार आहे. करून
दादा, आपण Solapur शहरातले अनेक प्रश्न व्यवस्थित पद्धतीने मांडताय. दहा वर्ष Solapur नगरसेवकाचा महापालिकेचा अनुभव होता.
परंतु बऱ्याच जणांना असं आहे की देवेंद्र कोठे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे एवढे कसे काय झाले?
मी दहा वर्ष नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. ग्राउंड रियालिटी जवळनं पाहिलेली आहे, लोकांचे प्रश्न जवळनं पाहिलेले आहेत आणि त्याच गोष्टी मी माझ्या वरिष्ठांपर्यंत वेळोवेळी बोलतो. एक माझा आग्रह त्यांच्याजवळ असतो आणि त्या गोष्टी त्यांना लक्षात येतात की याचा याबद्दलचा अभ्यास आहे किंवा याची धडपड प्रामाणिकता या कामानिमित्त असल्यामुळं ते ऐकून घेतात आणि त्यातनं संबंधितांना सूचना देतात आणि त्यातनं त्या सगळ्या गोष्टी मार्गी लागतात. यातनं कदाचित सगळ्यांना असं वाटतं की हा जवळच आहे किंवा याचं ऐकलं जातं हे करून, तर मी ज जनहिताचीच निर्णय त्यांच्याकडे मांडणी करतो आणि त्यातनं ते समजून घेऊन मला मदत करतात हे करून.
दादा, Solapur शहर हा मध्य मतदारसंघ जो आहे तो पूर्णपणे शंभर टक्के महापालिकेच्या एरियामध्ये आहे आणि आपण जे दहा वर्ष महापालिकेत नगरसेवक म्हणून काम केलं, नक्की कुठले प्रश्न आपल्याला महत्त्वाचे वाटतात?
शहरातला पाणीपुरवठ्याचा दिवस आणखीन कमी होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. जे अगदी पूर्वी शहराला पाच दिवस आड पाणीपुरवठा होता, आज गावठाण भागाला आपण तीन दिवसावरती आणलेला आहे. काही भाग पाच दिवसाचा चार दिवसावरती आणलेला आहे, परंतु हद्दवाढ भाग असेल तो आणखीनही पाच दिवसावरती आहे. त्याच्यातला एखादा दिवस कमी होण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. सध्या सोलापुरात ठिकठिकाणी कचरा कुंडीचा जो कचरा आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. महापालिकेची टीम सातत्याने प्रयत्न करते, परंतु त्यात आणखीन काही सुधारणा, नव्याने घंटागाडी घेणं किंवा रूट्सची वेळापत्रक योग्य नियोजन करणं याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. शहर स्वच्छ राहण्यासाठी प्रयत्न करतोय आणि विशेषतः Solapur शहरातले जे सार्वजनिक शौचालय आहेत ते मागच्या आठ वर्षापूर्वी दुरुस्ती किंवा नूतनीकरण केलेले होते. या दोन पाच वर्षात त्याचं मेंटेनन्स झालेलं नाही आहे, त्यामुळं त्यांची आता दुरवस्था फार मोठ्या प्रमाणात आहे. कालच आमची पालकमंत्री महोदय जयकुमार गोरे साहेबांसोबत बोलणं झाल्यानंतर त्यांनी महापालिका आयुक्तांना बोलवून घेतलं होतं आणि या अनुषंगाने एक प्रस्ताव तयार करण्याचं सांगितलं, जेणेकरून शहरातल्या सगळे सा सार्वजनिक शौचालय दुरुस्ती अथवा जे खूपच मोडकळीस आले ते नव्याने करण्याचा प्रस्ताव पालकमंत्री महोदयांनी आयुक्तांना दिलेला आहे आणि हा एक बदल येणाऱ्या काळात आपल्याला सगळ्यांना दिसेल.
धन्यवाद दादा. आज आपण सोलापूर ते मुंबई या विमानसेवेची एक चांगली बातमी आजच्या गण अंगारकी चतुर्थीच्या मुहूर्तावर दिली. सोलापूर ते मुंबई ही विमानसेवा स्टार एअरलाईन या कंपनीकडून सुरू होणार आहे. व्ही जी एफ म्हणजे व्हायबिलिटी गॅप फंडिंग, जेवढ्या सीट रिकाम्या जातील तेवढं अनुदान गव्हर्नमेंट देणार आहे. आणि आपण जसं yes news Marathi विमानसेवेसंदर्भात सातत्याने पाठपुरावा करते, त्याच पद्धतीनं आपण देखील मुख्यमंत्र्यांकडे सातत्यानं तगादा लावताय आणि लवकरच सोलापूर ते विम मुंबई ही विमानसेवा सुरू होईल. आपलं मनापासून येस न्यूज मराठीकडून अभिनंदन. असंच Solapur शहराचे प्रश्न सातत्याने मांडत जावा. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.